एकादशी आणि दुप्पट खाशी नाही का? उपवास म्हणला की आठवतं मस्त लिंबू पिळलेली साबुदाणा खिचडी. तुम्हाला माहिती आहे का की या छोट्याशा साबूदाण्याने बऱ्याच लोकांचे जीव वाचवले? अहो खरंच, साबुदाण्याला tapioca pearls असंही म्हणतात. टॅपिओका झाडाच्या कंदमुळापासून साबुदाणा बनवला जातो. मूळचं ब्राझीलमधलं हे झाड दक्षिण भारतात केरळमध्ये विशेषतः आढळून येतं. पण ब्राझीलमधून समुद्रापार हे भारतात कसं आलं? त्याचं असं झालं की 18व्या शतकात त्रावणकोर राज्यात दुष्काळ पडला. त्यावेळच्या राजाने आणि त्याच्या भावाने या कंदमुळाचा उपयोग शोधून काढत लोकांना दुष्काळात खाण्यासाठी त्याचा वापर केला. राजाचा भाऊ हा वनस्पतीशास्त्रज्ञ होता, ज्याने या कंदमुळाचे गुणधर्म शोधून काढले. पण लोक हे कंदमूळ विदेशी असून विषारी आहे असा संशय घेऊ लागली. लोकांचा हा भ्रम दूर करण्यासाठी राजाने साबुदाण्याला राजेशाही थाट दिला. याने हे कंद पूर्णपणे स्वच्छ करून ते उकळून नंतर पुन्हा स्वच्छ करण्याची प्रक्रिया शोधून काढली. यामुळे त्याची कडू चव नाहीशी होत असे. आहे की नाही इंटरेस्टिंग? मग आता हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक साबुदाणा प्रेमी मित्रमंडळींना नक्की पाठवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा The Better India Marathi पेजला.